या मोर्चाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की महाबोधी महाविहार हे आमच्या हक्काचं, ते आम्हाला मिळालंच पाहिजे. या उद्देशापोटी आम्ही एकत्र झालो आहोत आणि आम्ही मागणी या ठिकाणी माननीय राष्ट्रपती यांना देखील केली आहे. प्रतिलिपी म्हणून मागणी आम्ही तिथल्या नितीश कुमार सरकारला देखील केली आहे. त्याचबरोबर DM यांना देखील आणि PM यांना देखील आम्ही केलेली आहे. तर या मोर्चाचा उद्देश हाच आहे की महाबोधी महाविहार, महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 हा रद्द व्हावा आणि त्या ठिकाणी जो ब्राह्मणांनी ताबा, कब्जा आणि अतिक्रमण केलं आहे ते हटवण्यात यावं आणि ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. या उद्देशापोटी आम्ही सर्वजण एकत्र झालो आहोत आणि ही आमची मागणी यशस्वी झाली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त होतो. मागणी आमची एवढीच करतो.
आज जालन्यात कशा पद्धतीनं मोर्चा काढण्यात आला होता? कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला होता?
आज आम्ही जालन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून ते जिल्हाधिकारी कार्यालय अंबड चौफुली इथपर्यंत असा आम्ही क्रांती मार्च महाबोधी महाविहाराच्या बचावसाठी हा मोर्चा काढला होता आणि सर्व हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपासक उपासिका देखील उपस्थित होते.
भंतेजी, आपण बोलता बोलता बोललात की लोकांचा कुठला तरी गैरसमज होतो, क्रांती मोर्चा म्हणजे लोक वेगळाच काही अर्थ काढू लागलेत, त्यावर थोडंसं आपल्या मते आपण काय स्पष्टीकरण द्याल?
क्रांती मोर्चा म्हणजे हा काय, क्रांती मोर्चा म्हणजे तलवारबाजी उद्देश नाही, तर क्रांती मोर्चा म्हणजे ज्याप्रमाणे उत्क्रांती प्रतिक्रांती, रिव्होल्युशन काउंटर रिव्होल्युशन हे पुस्तक लिहिले, मोर्चा असं नाव न देता महाविहार दुसऱ्यांच्या